नमस्कार. आज अ, होम मिनिस्टर कार्यक्रम युवा स्पोर्ट गारगोटी येथे आयोजित केलेला असून आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या अ, कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी कार्यक्रमाचं नियोजन करण्या आयो- कार्यक्रमाचं नियोजन चांगल्या पद्धतीनं अ, केलेलंच आहे, पण त्याचं अ, एका चांगल्या अ, कार्यक्रमाचं अ, स्वरूप चांगल्या पद्धतीचं मिळावं असं हे राहुल दादा आपले कदम कदम राहुल दादा कदम यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम अ, चं आयोजन केलं. तुमच्या सर्व टीमनं अतिशय चांगल्या पद्धतीचं आमच्या महिलांना मार्गदर्शन केलं, सर्वच महिलांना येथे अ, प्राधान्य दिलं आणि महिलांचा आनंद द्विगुणित केला. अगदी मला वाटतंय लहान मुलांपासून म- वयोवृद्ध मातांपर्यंत सर्वांना त्याचा सहभाग घेता आला. खरं तर त्यांचा आनंद बघितल्यानंतर आम्हाला सुद्धा खूप आनंद झाला आणि आमच्या प्रत्येक महिलेला त्याचा एक भाग होण्याची संधी मिळाली. ह्याबद्दल मी आज राहुल दादांचे सुद्धा खूप खूप अभिनंदन मानते. आज खरं तर मला तुमचं कौतुक करावं असं वाटते, कारण इथं सासू सुनेचा जो कार्यक्रम तुम्ही राबवलात अतिशय म्हणजे अ, भावना प्रत्येकीच्या भावनिक अ, दृष्टिकोन होता, कारण आई मुलीचं नातं हे सगळे सगळ्यांच्या समोर असतं, साक्षीला असतं, पण सासू सुनेचं नातं हे कधी साक्षीला येत नाही. पण तुमच्या निमित्ताने इथं सासू सुनेचं नातं सुद्धा अगदी अ, प्रेमळ कसं असू शकते हे याचं उत्तम उदाहरण आपण तुम्ही इथं सादर केलं, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. तुमच्या पुढील वाटचालीसाठी राहुल दादा तुमच्या सर्व कुटुंबातर्फे आणि युवा स्पोर्ट्स तर्फे खूप खूप अभि अभिनंदन आणि शुभेच्छा राहतील. असंच तुमचं काम द्विगुणित होत राहू दे यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आबिटकर परिवाराकडून तुम्हाला परत एकदा आमच्या सर्व कुटुंबाकडून, परत मंत्री महोदयांच्याकडून पण आमच्याकडून शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
काय झालंय, सकाळी आले.